PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग 9वा, लेखिका प्राची सुळे. आरवला सगळं सांगितल्यावर सायलीला खूप हलकं वाटलं. त्याने ऐकून घेतले, तिला धीर दिला आणि त्याचा आश्वासक स्पर्श. थोडा वेळ का होईना सायली शहारली होती. कथा पुढे सुरू. सकाळी सगळं आवरून सायली विलामध्ये पोहोचली. हॉलमध्ये शांतता होती. आरव तिथे नव्हता. शंभू काकांनी तिला पाहिले. ये सायली. काका, आरव कुठे आहेत? आरव बाबा आज लवकर ऑफिसला गेला. काही खास कारण? महत्त्वाची कामं असतात त्याची, मीटिंग्स असतात, जातो लवकर कधी कधी, शंभू काका म्हणाले. ये, नाश्ता करूया. काल आरवला सगळं सांगितले म्हणून आज आपल्या कामासाठी तो लवकर गेला असेल असं सायलीला वाटलं. पण आज मला न भेटताच गेले, सायली विचार करत होती. दोघांनी नाश्ता संपवला. शंभू काका, काल मी आरवजींना सगळं सांगितले, सायली बोलली. वा, बरं झालं आरवला सगळं समजलं ते. आता तो तुला न्याय मिळवूनच देणार. तू काळजी करू नकोस. आरवने एक गोष्ट मनात घेतली की तो ती पूर्ण करतोच. सायली विचारात गढली होती. सायली, कसला विचार करतेस? तिचं लक्ष नाही पाहून त्यांनी विचारले. काका, आरवजींच्या आयुष्यात काय घडले ते तुम्ही तरी सांगा ना. मला नाही वाटत ते सांगतील मला. शेवटी मी परकी आहे. काय झालंय काका, प्लीज सांगा, सायली त्यांना रिक्वेस्ट करत म्हणाली. सायली, मी नाही सांगू शकत तुला. काका प्लीज नाही म्हणू नका. मला निदान समजू दे तरी, ज्यांच्याकडे मी राहते त्यांचं आयुष्य काय आहे, कसं होतं. काका प्लीज नाही म्हणू नका. मी आरवजींना काही बोलणार नाही, माझ्यापुरतंच ठेवेन. सायलीने खूपच गळ घातली. शंभू काका थोडा वेळ शांत राहिले. त्यांनी एकदा सायलीकडे पाहिले. तिच्या डोळ्यात जाणून घेण्याची आतुरता होती. शंभू काकांनी दीर्घ श्वास घेतला. आरवच्या आयुष्यात सलोनी कर्णिक आली ते ती या जगाचा निरोप घेईपर्यंत जे घडले ते सारं त्यांनी सायलीला सांगितले आणि त्यांनी डोळे पुसले. खूपच वाईट झाले त्यांच्यासोबत, सायली दुःखाने बोलली. आरव एवढ्या दुःखात असूनही तिला मदत करत होता याचं तिला खूप अप्रूप वाटले. तिच्या मनात त्याचा आदर अजून वाढला. एक वचन दे मुली, आरवला हे कळता कामा नये, शंभू काका म्हणाले. हो काका, विश्वास ठेवा, कधीच समजणार नाही, त्यांच्या हातावर हात ठेवत सायली म्हणाली.
आरवने टेबलावर जोराची मूठ आपटली तसा क्रिश दचकला. आराम से आरव, इतना गुस्सा मत कर, क्रिश त्याला समजावत म्हणाला. नहीं, ये गुस्सा कम नहीं होगा बल्कि और बढ़ेगा. उसे बहुत तकलीफ दी है उसके चाचा चाची ने और उस बास्टर्ड अविनाश ने. मैं सबको सजा दूंगा. आरवच्या डोळ्यात अंगार होता. किसे? मैं समझा नहीं. मेरे आउट हाउस में जो लड़की रहती है उसकी बात कर रहा हूँ, आरव म्हणाला. सायलीचा विषय निघाला तसा क्रिश सावध झाला. आरवनेच तिचा विषय काढायचा नाही हे सांगितल्यावर क्रिश शांत बसला आणि कामाच्या व्यापात तिच्याबद्दल विसरूनही गेला होता. पण आता खुद्द आरवने तिचा विषय काढला तर तो हा चान्स सोडणार नव्हता आणि तो तिला कुठे पाहिले हे परत आठवू लागला. Yes, got it, got it, खूप एक्सायटेड होत क्रिश बडबडला. क्या गॉट it? Aarav, मुझे उस लड़की के बारे में तुझे कुछ बताना था कि मैंने उसे कहीं देखा है और अब अचानक से याद आ गया, क्रिश म्हणाला. कुठे पाहिलं आहेस तिला? आरव सावध झाला. आरव, ॲक्च्युअली उसे हाल में ही देखा था, लेकिन साला दिमाग से ही निकल गया, बट अभी याद आ गया. अरे सांग ना कुठे पाहिलंस ते, आरव वैतागून म्हणाला. चिडता क्यों है? Telling you. Aarav, 3 या 4 दिन पहले मैं मेरे पूना वाले दोस्त के यहाँ पार्टी में गया था. मुझे बिल्कुल भी जाना नहीं था, पर उसने बहुत ज़िद की तो कार लेकर चला गया. लेकिन वो बड़ा फ्रॉड और कमीना निकला. पार्टी के नाम पर नशा ड्रग्स बेच रहा था. ये देखकर मुझे बहुत गुस्सा आया और उसे सबक सिखाने के लिए मैंने ही वहाँ की पुलिस को इस पार्टी की टीप दे दी. उसी पार्टी में एक लड़के के साथ ये लड़की आई थी. लड़के का नाम तो मालूम नहीं, लेकिन ये लड़की ज़रा भी उस टाइप की नहीं लग रही थी. बहुतेक तिला त्याने फसवून आणलं होतं. ती घाबरलेली, रेस्टलेस वाटत होती. तिने काहीच घेतलं नाही, कोल्ड्रिंकसुद्धा. पोलीस आले आणि गडबड झाली. मेरी नज़र इस लड़की पर ही थी. अच्छे घर की लग रही थी. मैंने तुरंत उसे वहाँ से बाहर निकाला. माझ्या कारमध्ये बसवलं आणि तिला तिच्या कल्याणी नगरच्या कॉलनीपर्यंत सोडले. खूपच घाबरलेली होती. Thanks बोली और सीधा भागने लगी. मेरे दोस्त का पुलिस ने क्या किया पता नहीं. मैं सीधा वहाँ से ही मुंबई के लिए निकल पड़ा.
मग तिने तुला ओळखलं कसं नाही जेव्हा तू विलामध्ये आला होतास तेव्हा? आरवने हा प्रश्न त्याला मुद्दाम विचारला. तिने माझा चेहरा पाहिला असेल तर ओळखेल ना. मी तोंडावर मास्क लावला होता, डोक्यावर हुडी होती. शिवाय तिथे पार्टीत डीम प्रकाश होता आणि कारमध्ये तर ती एवढी घाबरलेली होती की तिने माझ्याकडे पाहिलंही नाही. Thanks म्हणून डायरेक्ट पळून गेली, क्रिशने सांगितलं. सायलीने दिलेली माहिती आणि आता क्रिशने सांगितलेली माहिती यात जरासुद्धा चूक नव्हती. सायलीने त्याला सगळं खरं सांगितले याने तो सुखावला. तिच्यासाठी त्याला वाईट वाटले. हे, उसका नाम क्या है? सायली. सायली देशमुख, आरव म्हणाला. अरे वा, कमाल आहे. तुझ्या आयुष्यात मराठीच मुली येतात, क्रिश हसून म्हणाला. पण आरवचा चेहरा काही दुसरंच सांगत होता. त्याच्याकडे बघून कळत होते तो किती रागवला आहे. Krish, I want this Avinash in front of me immediately, Aarav कठोर आवाजात म्हणाला. पूना से ढूंढ निकाल उसे. हाँ, कल तक वो हाथ में आएगा. बोल, कहाँ लेकर आना है? क्रिशने विचारले. आपलं नवीन बांधकाम चालू आहे ना, तिथं घेऊन ये. ओके. त्या चाचा चाचीला दिवसा तारे दाखवतो. त्यांचे दिवसही भरलेत. दोन्ही हातांची मूठ घट्ट करत आरव गुरगुरला. पण त्या सायलीचं पुढे काय? तिला तिथेच ठेवणार कायमचं? आणि ती राहील का? क्रिशने विचारले. नाही, अब तक तो सोचा नहीं है. पहले इनको सीधा करता हूँ, बाद में सोचूंगा, आरवने म्हटले. ठीक है, तो मैं चलता हूँ. कल रात तक वो अविनाश अपने साइट पर होगा, क्रिश म्हणाला व केबिनच्या बाहेर पडला. नताशा सुरीने सावकाश कानाला लावलेले हेडफोन्स काढून टेबलावर ठेवले. चेहऱ्यावर छद्मी हसू, डोळ्यात क्रूरता. आरवची PA असल्याने बिना परमिशन आरव केबिनमध्ये असो किंवा नसो ती आत जाऊ येऊ शकत होती. ज्यावेळी आरवने तिच्याकडून सायलीसाठी शॉपिंग करून घेतली त्याचवेळी नताशा चिडली होती. ती मुलगी कोण आहे आणि आरवचं तिच्याबद्दल काय मत आहे हे जाणून घेण्यास ती उत्सुक होती. त्याचवेळी तिच्या डोक्यात ही शातीर आयडिया आली. आरवच्या केबिनमध्ये टेबलाखाली तिने मायक्रोफोन फिट केले व ते तिच्या मोबाईलला कनेक्ट केले होते. सायली देशमुख, वाह! आधीची सलोनी कर्णिक, आता सायली देशमुख. छान चालू आहे. माझ्या स्वप्नांचा चुराडा करायला येता का? नताशाचा चेहरा रागाने लाल झाला. सायली कोण कुठली हे सारं काही तिला समजले आणि आरव कोणा अविनाशला उचलायला सांगत होता. जर हा अविनाश क्रिश आरवच्या हाती लागला तर? नो नो, हे होणार नाही. तो अविनाश माझ्यासमोर हवाय. नताशा गालात हसली. तिने मोबाईल उचलला व एक कॉल लावला.
टोनी, खूप इम्पॉर्टंट काम करायचं आहे आणि इमिडिएटली स्टार्ट कर, राईट नाव. नताशा जवळजवळ ओरडून म्हणाली. नाम अविनाश. किसी सायली देशमुख को जानता है, कल्याणी नगर, ढूंढ निकाल उसे. बॉस, काम हो जाएगा. पैसा? 20,000 2 मिनिट में मिल जाएंगे. कुठे ठेवू त्याला? मी सांगेपर्यंत तुझ्याकडेच ठेव. खायला प्यायला दे. नेताना डोळ्याला पट्टी बांध. नताशा कठोर आवाजात म्हणाली. येस, ठीक आहे. टोनीने कॉल कट केला. नताशाने टोनीला 20,000 ट्रान्सफर केले. फोन टेबलावर आपटला आणि इझी चेअरवर डोकं टेकवून जोरजोरात हसू लागली. आरव घरी आला, पण आज त्याचा मूड खूप चांगला होता. चेहरा आनंदाने झळकत होता. कारमधून उतरताना त्यांनी सायलीच्या रूमकडे पाहिलं. दार बंद होते. विलामध्ये आल्यावर त्याने शंभू काकांना आवाज दिला. क्या है आरव बाबा? त्यांनी विचारले. शंभू काका, आज आत्तापासून आपण पहिल्यासारखं मराठीतच बोलायचे. शंभू काका आरवचा चेहरा निरखून पाहू लागले. त्यांचा पूर्वीचा आरव त्यांना परत दिसत होता. हो, नक्कीच, त्यांनी हसून म्हटले. मी कॉफी घेऊन येतो. ते बोलले व किचनमध्ये गेले. आरव तिथे सोफ्यावर बसला. क्रिशने अविनाशने उचललं की मग त्याची खबर घ्यायची. तो विचार करत होता. आज रात्री क्रिश कॉल करेल तोपर्यंत वाट पाहायची. त्याने सोफ्यावर मान टेकवली व डोळे बंद केले. पावलांच्या आवाजाने आरवने डोळे उघडले. समोर सायली होती. हातात छोटी पिशवी होती. आरवने पाहिले. कुठे गेली होतीस का? त्याने विचारले. पण तो आवाज थोडा जरबेचा होता. सायली घाबरली. रूममध्ये बसून कंटाळा आला. शंभू काका काही काम देत नाहीत. मग थोडं बाहेर गेली. चालताना वाटेत गणपती बाप्पाचे मंदिर लागले. स्वयंभू मूर्ती आहे. तिथे पूजा केली व प्रसाद आणला. सायली हळू आवाजात म्हणाली आणि आरव उठला. सावकाश चालत तो सायलीसमोर उभा राहिला. इतका की त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर आदळत होते. घाबरून ती दोन पावले मागे झाली. सायली, तू इथे नवीन आहेस. आरव इतकंच म्हणाला. नवीन असली तरी मला सगळं माहीत आहे. मी पुण्यातून आले. मुंबईची चांगली ओळख आहे मला. सायली धीर एकवटून म्हणाली. आरवने दोन क्षण तिच्याकडे पाहिलं आणि चेहऱ्यावर हसू उमटले त्याच्या. तू एवढी का टेन्स झालीस? गुड, तू स्वतःहून बाहेर गेलीस. मला कामामुळे वेळ मिळाला नाही. तू कंटाळशील हा विचार डोक्यातून निघून गेला. I am happy. Aarav मंद हसत म्हणाला. सायलीच्या मनावरचं मणाचं ओझं कमी झाले. आरवला आवडले याचा तिला आनंद झाला. पटकन पिशवीतला पेढा काढून त्याच्या हातावर ठेवला.
काय मागितलेस देवाकडे? तिच्या नजरेत नजर मिसळत आरवने विचारले. सगळ्यांना सुखी ठेव. ज्यांना जे हवं ते मिळू दे, सायली म्हणाली. आणि तुझ्यासाठी? माझ्यासाठी काय मागू? देवाने आधीच दिले आहे. म्हणजे? आरवने विचारले आणि तिने पटकन जीभ चावली. म्हणजे माझ्या मदतीसाठी देवाने तुम्हाला पाठवलं हे म्हणायचं होतं. मी आले शंभूकाकांना प्रसाद देऊन. तिथे न थांबता सायली पटकन किचनकडे गेली. आरव तिला पाहतच राहिला. सायली? जेवण झाल्यावर सगळं आवरून झाल्यावर सायली त्याचा निरोप घेऊन तिच्या रूमकडे जात असताना आरवने तिला हाक मारली होती. काय? ती थांबली. आरव तिच्याजवळ आला. सायली, हवं असेल तर तू विलामध्ये राहू शकते. तुला आवडेल त्या रूममध्ये, आरव म्हणाला. सायलीचे हृदयाचे ठोके जलद पडू लागले. कपाळावर घाम आला. कितीही झालं तरी विलामध्ये येऊन राहणं तिच्या मनाला पटत नव्हते. रूम्स जरी वेगळ्या असल्या तरी एकाच छताखाली असणार होते. आरवबद्दल तिच्या मनात वाईट विचार नव्हतेच, उलट ती त्याचा खूप आदर करत होती आणि त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायचा नाही हे तिने स्वतःला बजावले होते. शेवटी समाजाच्या दृष्टीने ते चुकीचे होते. शंभूकाका तर तिला मुलगी मानत होते. Thank you, पण मी आउट हाऊसमध्येच ठीक आहे. मला तिथे कसलाच त्रास नाही आहे. स्वतःसाठी थोडा वेळ मिळतोय, तो हवाय मला. मी खुश आहे, त्याच्या नजरेला नजर देत ती म्हणाली. तुम्ही प्लीज काळजी करू नका. पण प्लीज मला राहू दे तिथे, सायली पटकन बोलली. Okay, as you wish. तू विलामध्ये राहायला आली असतीस तर बरे वाटले असते. But I respect you, no problem. Good night, Aarav हसून म्हणाला. गुड नाईट, सायली म्हणाली व तिच्या रूमकडे गेली. रात्रीचे 12 वाजून गेले. आरव जागा होता. क्रिशच्या फोनची वाट बघत होता, पण अजून त्याचा कॉल आला नव्हता. शेवटी वैतागून त्यानेच क्रिशला कॉल लावला. Hello Krish, where are you? No call. Aarav वैतागला. अरे यहाँ दिन भर से बिझी हूँ, अविनाश को ढूंढ रहा हूँ. क्या मतलब? अजून अविनाश तुला सापडला नाही आहे? आरव हलकं ओरडून बोलला.
Yes boss. कळत नाही कुठे गायब झालाय. सगळे बस डेपो चेक केले, ट्रेन बुकिंग पाहिलं, पण कुठेही ट्रेस लागला नाही. कळत नाही कुठे गायब झाला ते. सायलीचे चाचा चाची? हो, ते तिथेच आहेत. त्यांचं काय करायचं आहे? क्रिशने विचारलं. त्यांना त्यांच्या घरातच सज्जड दम द्यायचा आणि सायलीच्या आईचे म्हणजे सायलीचे सारे दागिने, पैसे काढून घ्यायचे. होऊन जाईल, क्रिश म्हणाला. अविनाश कुठे गायब झाला? क्रिशला तो सापडू नये हे तर नवल आहे. कारण क्रिशचे नेटवर्किंग किती स्ट्रॉंग आहे हे आरवला माहीत होते. बॉस, अविनाशला ताब्यात घेतले, माझ्या अड्ड्यावर ठेवले, टोनीने नताशाला फोनवर माहिती दिली. फॅन्टॅस्टिक. त्याला तिथेच ठेव, मी उद्या येते, नताशा म्हणाली. खूप फडफड करतोय, वैताग आणलाय. त्याला काही करायचं नाही टोनी. हवं तर तोंडात बोळा कोंब. मी उद्या येते, मग बघू. Yes boss. टोनीने कॉल कट केला. समोर खुर्चीत बसवलेल्या अविनाशकडे पाहिलं. त्याचा चेहरा काळ्या कपड्याने झाकला होता. टोनीने खसकन तो काळा कपडा काढला आणि अविनाशचे डोळे दिपले. ए, कोण तुम्ही? मला का आणलं इथे? सोडा मला, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत, अविनाश ओरडला. ए गप्पे, तुला हात लावायचा नाही, हुकूम आहे, नाहीतर बोलायच्या लायकीचा ठेवला नसता. त्याच्यावर गुरकावत टोनी बोलला व तिथून निघून गेला. अत्यंत भीतीने अविनाश आजूबाजूला बघत होता व इथून सुटायचे कसे हाच विचार तो करत होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथालिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट द्या आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.